नमस्कार, शिवनेर टाइम्स न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. आज मंगळवार सहा मे दोन हजार पंचवीस. आजच्या ठळक बातम्या पुढील प्रमाणे. विभागीय मंडळात पुणे अव्वल, बारावी परीक्षेचा निकाल. पुणे जिल्हा चौऱ्याण्णव पॉईंट सत्याऐंशी टक्के. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या नऊ विभागीय मंडळामध्ये बारावीचा निकालात पुणे विभागीय मंडळाची घसरण झाल्याचे दिसून येते. तर पुणे विभागीय मंडळात पुणे अव्वल स्थानी आहे. यंदाच्या बारावीच्या निकालात पुणे विभागीय मंडळ विद्यार्थ्यांच्या उत्तीर्णाच्या टक्केवारीनुसार सहाव्या क्रमांकावर आहे. तालुकानिहाय विद्यार्थ्यांच्या उत्तीर्णाची टक्केवारी: पुणे शहर पश्चिम चौऱ्याण्णव पॉईंट एक्कावन्न, पुणे शहर पूर्व त्र्याण्णव पॉईंट चौतीस, पिंपरी चिंचवड शहाण्णव पॉईंट पंचावन्न, जुन्नर त्र्याण्णव पॉईंट वीस, आंबेगाव शहा पंच्याण्णव पॉईंट सहासष्ट, शिरूर पंच्याण्णव पॉईंट त्रेसष्ट, दौंड ब्याण्णव टक्के, इंदापूर सत्त्याण्णव पॉईंट एकवीस, बारामती पंच्याण्णव पॉईंट साठ, पुंद पुरंदर एकोणनव्वद पॉईंट सत्तेचाळीस, भोर एकोणनव्वद पॉईंट तेरा, वेल्हा पंच्याण्णव पॉईंट चोपन्न, मुळशी सत्त्याण्णव पॉईंट चौसष्ट, हवेली शहाण्णव पॉईंट चौऱ्याऐंशी, मावळ पंच्याण्णव पॉईंट दहा आणि खेड त्र्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव. आतापर्यंत गैरप्रकाराची संख्या म्हणजे अहिल्यानगरमध्ये वीस, पुण्यात दहा, सोलापूरमध्ये छत्तीस असे एकूण सहासष्ट गैरप्रकार या निकालामध्ये लागलेत. घरफोडीत साडेपाच लाखांचा ऐवज लंपास, पिंपळवंडी येथील घटना. एस टी प्रवाशांच्या अडचणीसाठी जुन्नरकर सरनाईकांच्या भेटीला, सोयीसुविधांबाबत महत्त्वाच्या मागण्या, शिष्टमंडळाने मागणीला मागण्या. मुंबई ठाणे शहरांना जोडणाऱ्या कल्याण माळशेज घाट जुन्नर मार्गावर प्रवाशांसाठी दर्जेदार व सुविधासंपन्न हॉटेल उपलब्ध करणे, गावाकडून मुंबईत येणाऱ्या प्रवाशांना सर्वोदय हॉस्पिटलजवळील बाबू गेनू बसस्थानकापर्यंत सोडवणे, जुन्नर आणि आंबेगाव तालुके बिबट्यांच्या धोक्याच्या क्षेत्रात येत असल्याने रात्रीच्या वेळेस प्रवाशांच्या सांगण्यानुसार थांबे देणे, बस बंद मार्गावर पुन्हा सुरू करणे. महाराष्ट्रातील पहिला पर्यटन तालुका असलेल्या जुन्नर आणि आळेफाटा येथे शिवशाही व शिवनेरी बस सेवा सुरू करणे. वृद्ध महिलेस मारहाण करत दोन लाखाचा ऐवज लंपास. आळे येथे चोरट्याने धारदार शस्त्राचा धाक दाखवून बहात्तर वर्षीय महिलेस मारहाण करत सत्तेचाळीस हजार रुपये, सोन्याचे दागिने व मोबाईल असा एकूण दोन लाख रुपयाचा ऐवज लुटून नेला आहे. चोरट्यांना प्रतिकार करताना ही वृद्ध महिला जखमी झाली आहे. मंचरच्या भैरवनाथ महाराज यात्रा उत्सवानिमित्त धावले चारशे पंच्याण्णव बैलगाडे.
तांबडेमळा मंचर एस टी आगारात दाखल होणार पाच नवीन लालपरी. जनावरांसाठी गोठ्यात फॉगर प्रणाली, पारगाव येथील शेतकऱ्याच्या प्रयोगामुळे उन्हापासून दिलासा. डिंभे धरणात केवळ बारा टक्के पाणीसाठा शिल्लक. दहा किलो कोबीला सत्तर रुपयांचा भाव. पिकात शेळ्या मेंढ्या सोडण्याची वेळ. अनेक पिकांना बाजारभाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. कोबी पिकावर पांढरी अळी आणि मावा रोगाचा प्रादुर्भाव. परिसरातील शेतकरी अडचणीत. ऐन उन्हाळ्यात राजगुरुनगरला जलवाहिनी फुटली. न्यायालय, तहसील, उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोरच पाण्याची डबकी. सणसवाडीत दिसले दोन रानगवे. नागरिकांनी दूर राहण्याचे वन विभागाचे आवाहन. नागेश्वर मंदिर घटनेच्या निषेधार्थ पौडला मोर्चा, बाईक रॅली, पोलीस छावणीचे स्वरूप. मुळशी तालुका बंदही यशस्वी. पौड येथील नागेश्वर मंदिरात चांद शेख या तरुणाकडून अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीच्या झालेल्या विटंबनेच्या निषेधार्थ लवळे फाटा ते पौड बाईक रॅली तसेच पौड गावातून पौड तहसीलदार कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा सोमवारी काढण्यात आला. या दरम्यान नागेश्वर मंदिरात अभिषेक व आरती करण्यात आली. यावेळी मुळशी तालुका व परिसरातील पाच हजारपेक्षा जास्त लोक उपस्थित होते. यावेळी पौड गावाला पोलीस छावणीचे स्वरूप आले होते. दोनशे पेक्षा जास्त पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पौड गावातील मुख्य रस्त्यावरील वाहतूक काही काळ बंद ठेवण्यात आली होती. यावेळी पुकारण्यात आलेल्या मुळशी बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. वृक्षतोडीमुळे संत सोपानदेव पालखी मार्ग ओसाड, सावलीअभावी वारकऱ्यांचे हाल, रस्ता रुंदीकरणाचे काम अपूर्णावस्थेत. इतिहास घडणार, चौंडीत येणार सरकार. मंत्रिमंडळ बैठकीत विकास आराखड्यावर आज होणार शिक्कामोर्तब. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांचे गाव चौंडी येथे राज्य मंत्रिमंडळाची उद्या बैठक संपन्न होणार आहे. मंत्रिमंडळाच्या या बैठकीत चौंडी विकास आराखड्यावर मूर्त स्वरूप येणार आहे. त्यामुळे या बैठकीची उत्सुकता दिसून येत आहे. सत्तर एकर जमिनीवर स्मारक होणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात ठिकठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट. गुणवाडीत कांदा झाकण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ. सोनईत वादळी वाऱ्यासह गारपीट. तिसगावमध्ये गारपीट. व्यापाऱ्यांसह शेतकऱ्यांची धांदल.
नगर जिल्ह्यामध्ये काही भागात सोमवारी दुपारी व सायंकाळी वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपीट झाली. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी काढून ठेवलेला कांदा झाकून ठेवण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ झाली. काही ठिकाणी कांदा भिजल्याने शेतकऱ्यांचे नुकसानही झाले. अहिल्यानगर तालुक्यातील गुणवाडी, नेवासा तालुक्यासह सोनई परिसर तसेच श्रीरामपूरचा काही भाग, पाथर्डी तालुक्यातील काही भागात दुपारी व सायंकाळी तुरळक पाऊस व गारपीट झाली. मात्र वादळी वाऱ्यामुळे बऱ्याच भागात नुकसान झाले आहे. कुकडी प्रकल्पातून लवकरात लवकर आवर्तन, जलसंपदा मंत्री विखे पाटील. कुकडी प्रकल्प कालवा सल्लागार समितीची बैठक. गंगापूर नांदूर मध्यमेश्वर कालव्याचा पाट फुटला, कांदा भिजला, शेतात पाणी शिरल्याने शेतकऱ्याचे लाखोंचे नुकसान. नीट काम करा अन्यथा तुमची जागा रोबोट घेईल, टेकवारीच्या उद्घाटनप्रसंगी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा सूचक इशारा. भूसंपादनावरून सरकार शेतकरी संघर्ष, सात दिवसांत प्रस्ताव न दिल्यास सरकार प्रस्ताव देईल, बावनकुळे. आमची काळी आई विकायची नाही, शेतकऱ्यांची भूमिका. आज उद्या संपूर्ण राज्याला येलो अलर्ट, वादळी वारे आणि मुसळधार पावसाची शक्यता. पीओपी बंदीचा निर्णय तूर्तास कायम, मूर्तिकार संघटनेच्या याचिकेवर नऊ जूनला सुनावणी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारशाचे दर्शन घडवणार भारत गौरव पर्यटन रेल्वे. पुण्यातील लाल महाल, कसबा गणपती, शिवनेरी, भीमाशंकरला देणार भेट. युद्धपूर्व तयारीला वेग, संरक्षण सचिवांसोबत पंतप्रधानांची तब्बल चाळीस मिनिटे चर्चा. संयुक्त राष्ट्र परिषदेच्या सुरक्षा परिषदेचीही बैठक. संरक्षण दलाच्या तयारीचे पंतप्रधानांना सादरीकरण. एलओसीवर शस्त्रसंधीचे उल्लंघन. मोदी-पुतीन यांची दूरध्वनीवर चर्चा. दहशतवादाविरुद्ध लढ्यात रशियाचे भारताला पाठबळ. पुतीन लवकरच भारत दौऱ्यावर. अण्वस्त्र हल्लाही करू, पाकिस्तानच्या राजदूताची दपोरोक्ती. आमच्यावर हल्ला झाल्यास किंवा आमच्या नद्यांचे पाणी रोखल्यास आम्ही पूर्ण क्षमतेने उत्तर देऊ, अशी दपोरोक्ती पाकिस्तानच्या मॉस्कोमधील राजदूताने दिली आहे. ट्रम्प यांची नजर चित्रपट उद्योगावर, आयात शुल्क शंभर टक्के करणार. हैदराबादचे आव्हान आले संपुष्टात, पावसामुळे सामना झाला रद्द. दिल्लीच्या प्ले-ऑफ गाठण्याच्या आशा राहिल्या कायम. शुभमन गिल भारताचा भावी कसोटी कर्णधार, आगामी इंग्लंड दौऱ्यात उपकर्णधारपद सोपविणार. भारत अ संघ पंचवीस मे रोजी रवाना होणार.
भारताचे अव्वल स्थान कायम. एकदिवसीय टी ट्वेंटीमध्ये राहिला दबदबा, का कसोटीत कांगारू अव्वल. महाराष्ट्राच्या खेळाडूंचा जलतरण सूर, सात पदकांची कमाई. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा, आदिती हेडगेची दोन पदकांना गवसणी. रबाडावरील बंदी उठवली, आज मुंबईविरुद्ध खेळणार. आजचा I P एलचा सामना मुंबई विरुद्ध गुजरात, स्थळ वानखेडे स्टेडियम, मुंबई, वेळ सायंकाळी साडेसात वाजल्यापासून. आतापर्यंत मुंबई आणि गुजरातमध्ये एकूण सहा सामने झाले. त्यात चार सामन्यात गुजरात विजयी तर दोन सामन्यात मुंबई विजयी. टॉप फाईव्ह ऑरेंज कॅपमध्ये विराट कोहली पाचशे पाच धावा अकरा सामने, साई सुदर्शन पाचशे चार धावा दहा सामने, सूर्यकुमार यादव चारशे पंच्याहत्तर धावा अकरा सामने, यशस्वी जयस्वाल चारशे त्र्याहत्तर रन बारा सामने, जॉस बटलर चारशे सत्तर रन दहा सामने. पर्पल कपमध्ये टॉप फाईव्ह प्रसिद्ध कृष्णा एकोणीस बळी दहा सामने, जॉश हेझलवूड अठरा बळी दहा सामने, अर्शदीप सिंग सोळा बळी अकरा सामने, नूर अहमद सोळा बळी अकरा सामने, ट्रेंट बोल्ट सोळा बळी अकरा सामने. या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपणास आवडल्यास न कमेंट नक्की करा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा. धन्यवाद.